मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या मालिकांचे निर्माते आणि दिग्दर्शक मालिकांमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणून प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याचा प्रयत्न करतात. यासोबतच सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. या नवीन मालिकांमुळे सध्या काही चांगल्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. अशातच झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मंडळी, तब्बल वीस वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणारा आदेश बांदेकर यांचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आज प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. आजच्या दिवशीच म्हणजे तेरा सप्टेंबर दोन हजार चार रोजी सुरू झालेला अखंड प्रवास आज तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे वीस वर्षानंतर थांबणार आहे. तब्बल वीस वर्षाचा प्रवास आज थांबणार आहे असं म्हणत आदेश बांदेकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर मित्रांनो, झी मराठीवरील आदेश बांदेकर यांचा लोकप्रिय कार्यक्रम होम मिनिस्टर हा तब्बल वीस वर्षानंतर प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेणार आहे. या कार्यक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.